आंबेडकरी चळवळीतील बांडगुळ पाहिले, प्रकाश आंबेडकर यांचा हल्लाबोल. आम्ही ज्यावेळी ही यात्रा काढली त्यावेळी बरीच नावे ठेवली गेली. स्वतःला काही सुचत नाही म्हणून दुसऱ्यावर टीका केली जाते, हे मी गेली चाळीस वर्ष बघत आहे. यामध्ये आंबेडकर चळवळीतील बांडगुळ जास्त आघाडीवर असतात हे लक्षात घ्या. ही बांडगुळं पाकिटछाप बांडगुळं आहेत, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केली. छत्रपती संभाजीनगर येथील आमखास मैदानावर आरक्षण बचाव यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी त्यांनी जनतेशी संवाद साधताना ही टीका केली. आरक्षण हा सामाजिक प्रश्न आहे, तुम्ही त्याला राजकीय वळण लागू नये यासाठी आम्ही आधीपासूनच प्रयत्न करत होतो. ही आरक्षण बचाव यात्रा जेव्हा नियोजित केली ती पक्ष म्हणून नाही तर सामाजिक जबाबदारी म्हणून राहिली पाहिजे, त्याला राजकीय वळण देऊ नका, असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. आपल्याला इथून पुढे लढाई जिंकायची असेल तर आपल्याला शंभर ओबीसी आमदार निवडून आणावे लागतील. आरक्षणाच्या संदर्भात राजकीय पक्षांनी भूमिका न घेतल्याने समाजाने भूमिका घेतल्या आहेत. आरक्षणाच्या संदर्भात राजकीय पक्षांनी भूमिका घेतली असती तर गावागावातील समाजात फूट पडली नसती. मी खात्रीनं सांगतो की जरांगे पाटील यांनी जरी म्हटलं की मी निवडणूक लढतो तरी हे राजकीय भांडण असेल, सामाजिक होणार नाही, असंही आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे.
आम्ही ही ज्यावेळेस यात्रा काढली त्यावेळेस बरीच नावं बोटं ठेवायला सुरुवात झाली होती, नवीन नाही. मी गेले चाळीस वर्ष बघत आलेलो आहे की स्वतःला काही सुचत नाही म्हणून दुसऱ्यावरती टीका करायला सुरुवात आहे. आणि त्याच्यामधले आंबेडकरी चळवळीतले बांडगुळं जी आहेत ती पहिल्यांदा असतात, हे आपण लक्षात घ्या. कारण का हे बांडगुळं जे आहेत हे पाकिटचे बांडगुळे आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवात केली. पण आज मी खात्रीलायक सांगू शकतो की जरांगे पाटील यांनी जरी म्हटलं मी इलेक्शन लढतो तरी हे राजकीयच भांडण राहील, सामाजिक भांडण होणार नाही. आणि सामाजिक भांडण झालं नाही तर या ठिकाणी शांतता इथं कायम राहील, हे आपण असणारं लक्षात घ्या.
Bureau report, S B N Marathi, Sangli.